मराठा शांततेत जरी उभा राहिला तरी काय होईल मी आता सांगू शकत नाही. नुसता शांततेत बसला तरी पण एवढी ताकद मराठ्यात आहे. हां, तुझं सरकार आमच्या पोराला का त्रास द्यायला लागले, आमच्या गाड्या का अडवायला लागले, हां, हे जरी झालं तरी राहिलेल्या मराठ्यांनी फक्त यांच्या घराला वेढा टाकायचा, सगळ्याचा आमदार खासदार मंत्री सगळे, यांना कोणाला सुट्टी, पक्षपेक्षा काही बघायचं नाही, सगळे ओबीसी बांधवाचं कल्याण करायसाठी तो लढतच नाही. तो सरकारला इकडे जनता दाखवतो आणि तिकडे त्याच्या केशी मागं करून घेतो. समजून घ्या. मी पत्र पण आहे आपल्याकडंच, पाठवलं त्यांनी. 4 ते 5 बैठका ते दिवसभरात मॅरेथॉन बैठका घेणार आहेत असं ते बोलले. ते म्हणले, ते मुख्यमंत्री साहेबाचे OSD सुद्धा म्हणलेत की मॅरेथॉन घेणार आहेत, आपण असणं आवश्यक आहे, आपण या बैठकीतून चर्चा घडल, तुम्ही तुमचे मुद्दे सांगा काही सांगायचे असले तर, असंही ते म्हणले. पण माझ्या डोक्यात असं आलं की आपले मुद्दे तर आपण सांगितलेले आहेत, पुन्हा पुन्हा तेच सांगणार आहेत आपण तिथं जाऊन सुद्धा. पण आता मग आपण कार्यक्रम दिलेले आहेत, आमचा दुसराही प्रॉब्लेम आहे, आम्ही कार्यक्रम पण दिलेले आहेत. एखादा अर्ध पुढं ढकलणं वेगळं, पण रद्द करणं डायरेक्ट कार्यक्रम दिलेले उद्या, हे चांगलं नाही ना. मग त्यापेक्षा सरकारनं सकारात्मक काय निर्णय असेल त्यांचा ते उद्या घ्यावा ना आम्हाला सांगावा.
तुमचं 20 तारखेचा दौरा ठरलेला आहे, मग नेमका हा प्रकार काय चालू आहे? म्हणजे काय गव्हर्नमेंट आणि तुमच्या चर्चा अजून सुरू आहे?
चर्चा 20पर्यंत सांगितलेलीच आहे ना आपण बीडच्या सभेतूनच, 20पर्यंत तुम्हाला दारं खुले, तुम्ही चर्चा करा, पण एकदा अंतरवालीच्या बाहेर पाय टाकला की दारं बंद, चर्चा फिरच्या नाही करणार आम्ही. त्यामुळं त्यांनी सांगतानाच सांगितलं होतं, महाजन साहेबांनी सांगितलं होतं आणि देसाई साहेबांनी सांगितलं होतं, आमचा एवढा शब्द आहे का, मग दारं खुले ठेवा, ठेवलेत मराठ्यांनी दारं खुलेत, पण 20 एकदा आम्ही पाय बाहेर पाऊल टाकला की विषय संपला, आम्ही कोणी ऐकणार नाही. आणि त्या 20च्या आत आम्हाला कायदाच पाहिजे, पाहिजे आरक्षणच पाहिजे, चर्चा नको नुसती. मग तुम्ही नुसत्याच चर्चा करता तर चर्चा कवर करता. पण देसाई साहेबांचा म्हणजे सन्मानपूर्वक सांगतो की आम्हाला यायला वेळ कमी, त्यामुळे येऊ शकत नाहीत. दुसरं, मला समाजाच्या समोरच ओपन करायचं काय असेल ती, समाजाचा मी कधी विश्वासघात केला नाही, करणारसुद्धा नाही. त्यामुळं काय मला तिथं काय लाईव्ह होणार नाही, होणार नाही तर मी येऊन उपयोग बी नाही. आणि मला जे मुद्दे मांडायचे आहेत, म्हणणं आहे ते मुद्दे मी मुख्यमंत्री साहेबांच्या OSD साहेबाकडे मांडलेले पण आहेत, बच्चू भाऊकडूनकडं पण मांडलेलेच आहेत, आणि महाजन साहेबाकडं पण मांडलेत, आणि उदय सामंत साहेबाकडे सुद्धा मांडलेले आहेत, चारही लोकांकडे मांडले. मला जे तिथं येऊन उद्या मांडायचं आहे ते मी अगोदरच मांडलेलं आहे माझ्या समाजानं आणि आम्ही अगोदरच मांडलेलं आहे, तेच मांडणार आहे. माझं दुसरं नवं काहीच नाही आणि नवा मार्गसुद्धा नाही. 20 जानेवारी ही फायनलच, हिच्यात कोणी आडवा आला तरी ती थांबवू शकत नाहीत. आम्ही मुंबईला जाणार नसता 20च्या आत आरक्षण द्या, काय हरकत नाही, मग आम्हाला कुठं आवश्यक
तुम्ही ओबीसीच्या आरक्षणावर ठाम आहात, मात्र सरकार मागच्या जी सुप्रीम कोर्टात दावा ठोकलेला आहे त्याच्यावर क्युरिटिफिकेशन याचिका दाखल झालेली त्यावर बोलतोय. नेमकी सरकार आणि तुमच्यात मग काय काय चर्चा सुरू आहे?
नाही. आमची चर्चा तेवढीच आहे, त्याच्यासाठीच उठबस आहे आमची.
बैठकात त्याच्यामुळेच जात नाहीत आम्ही. आमचे दोन राहिलेले शब्द त्याच्यात घ्या बस, आमचा दुसरं काय म्हणणं नाही. ते क्युरिटी पिटिशनचं आरक्षण टिकल नाही टिकल, ते ओपन कोर्टात हे का कुठं आहे, त्याच्यात शासन काय, तुम्हाला स्पष्टीकरण द्या म्हणलं ते आणखीन दिलेलं नाही. त्यामुळं महाजन साहेबांनी सांगितलं होतं गुन्हे मागं घेऊ, तेही घेतलेले नाहीत. म्हणजे आम्ही विश्वास तरी किती टाकायचा समाजानं. त्यापेक्षा मराठ्यांनी आता ठरवलं आहे मुंबईला गेल्याशिवाय आरक्षणाचा पर्याय निघत नाही, आता घरी बसायचं नाही, करोडोच्या संख्येनं मुंबईकडे जायचं तरच आपले पोरं मोठे होणार आहेत. आणि मराठ्यांनासुद्धा विनंती की शक्ती दाखवण्याची वेळ, शांततेत, हां शांततेत शक्ती दाखवण्याची वेळ आहे. आरक्षण मराठ्यांना 100% मिळतंय, फक्त ताकदीनं घराच्या बाहेर पडा सगळेजण मुंबईच्या दिशेने, शांततेत शांततेत हातच बांधायचे डायरेक्ट, इतकं शांततेत जायचं. नुसतं बसलं बी तरी आरक्षण आलं, काहीच करायची गरज नाही. लोकांची इच्छा पूर्ण करायची नाही गोळ घालून. त्यांना वाटतं मराठ्यावर गुन्हे दाखल व्हावा, असं व्हावा, बाकीच्यांना इतरांना हसू होईल असं मराठ्यांच्या एकाही माणसानं कृत्य नाही करायचं. आपल्या पोरावरती गुन्हे नाही झाले पाहिजे आणि कोणी काय म्हणतात त्याला दुखापतसुद्धा नाही झाली पाहिजे. शांततेत जायचं. मराठा शांततेत जरी उभा राहिला तरी काय होईल मी आता सांगू शकत नाही. नुसता शांततेत बसला तरी पण एवढी ताकद मराठ्यात आहे, फक्त शांत बसा, लोटलं बाजूला तरी शांततेत बसा. पाठीमागची तर भूमिका सांगितलेलीच आहे आम्ही, पाठीमागचे सज्ज आहेत, जे मुंबईला येते ते मुंबईचे खिंड आरक्षणाचे लढवणार आहेत, जे मागं राहिले तिथं पोराला उचित जरी त्रास झाला कुणाच्या बी थोडा बी नुसता लोटल्याला बी तर इकडच्या मंत्र्याच्या आणि आमदाराच्या घरीच वेढा टाकून बसायचं राहिलेल्या मराठ्यांनी सगळ्यांनी, हां वेढात टाकून बसायचं. मग ते सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील, कोणाला सुट्टी नाही, त्यांच्या दारच सोडायचं नाही, बसून राहायचं तिथं बी शांततेत बसा तुम्ही फक्त. हां तुझं सरकार आमच्या पोराला का त्रास द्यायला लागले, आमच्या गाड्या का अडवायला लागले, हां हे जरी झालं तरी राहिलेल्या मराठ्यांनी फक्त यांच्या घराला वेढा टाकायचा, सगळ्याचा आमदार खासदार मंत्री सगळे, यांना कोणाला सुट्टी, पक्षपेक्षा काही बघायचं नाही, सगळे पुरेचे पुरे. आणि आम्हाला जर अडवलंच तर आम्ही तर जाहीर भूमिका केलेली. हां देवेंद्र फडणवीस साहेबाच्या दारात नागपूरला बसणार आम्ही आणि मुंबईत बसणार, आणि मुख्यमंत्री साहेबाच्या दारात बसणार, अजितदादाच्या बारामतीत बसणार आणि मुंबईच्या बसणार. कोणाला जर अडविलं ना एखाद्याचं वाहन, मग आम्ही खायचं प्यायचं काय, त्यात का दगड आहेत काय? एवढा अन्याय मराठ्यावर नाही करायचा, हा अजिबात नाही करायचा. कारण शेवटी आम्हीसुद्धा तुमचे आणि तुम्ही सत्ताधारी म्हणजे पालकत्व तुमच्याकडे. हां
मुंबईची जर ग्राउंडची स्थिती जर बघितली, त्या ग्राउंडची क्षमता 30 ते 35 हजार एवढी आहे. 3 कोटी तुम्ही मराठे घेऊन त्या ठिकाणी जाणार.
मग द्या आरक्षण, नाही जात आम्ही, देऊन टाका आरक्षण पटकून, व्हा मोकळं. मराठ्यांकडून बी एक सिद्ध झालेलं आहे, 54 लाख नोंदी मिळाल्या तुम्हीच म्हणतात, देऊन टाका मग. आता कायदा पारित करायला तर महाजन साहेब असं म्हणले होते, जरांगे पाटील 4 दिवस वेळ दिला तुम्ही, हे शक्य नाही, 1 महिन्याचा वेळ द्या. आम्ही आधार घेतो, नोंदी सापडतो आणि तुमच्या मागणीप्रमाणे देतो. हे माझे साहेबाचे शब्द आहेत. आणि हे जर खोटे असले ना, मीडियाजवळ आणखीन फुटेज आहे, हां, मीडियावाले लगेच मग इकून त्यांचा फोटो टाकी देईन, इकून ती व्हिडिओ दाखवते. हां, मग सोपं नाही भाऊ. हां, इथं लय दणका अवघड आहे, फक्त खोटं बोलून बघा तुम्ही. मिळाले का नाही पुरावे, केला का कायदा पारित नाही. आता तर 54 लाख मिळाले, आता तर इतके मिळाले तुम्हाला ट्रकात लावावं लागते ते न्यायला कागद. मग प्रॉब्लेम काय? तुम्ही सोपे सोपे सुद्धा कामं करेनात, मराठा समाजाचा तुमच्यावर विश्वास बसन कसा? म्हणजे मी जबाबदारीने शब्द बोलतोय, तुम्ही छोटे छोटे कामं करेनात, तुम्हाला समिती मराठवाड्यात पाठवून पुन्हा दस्ताऐवज सापडायला लावा हे सांगितलं ते सापडेनात. तुम्हाला साधे गुन्हे मागं घ्या, तुम्हीच म्हणले आम्ही मागं घेतो आंतरवालीचे, आणखीन घेतले नाहीत तुम्ही. तुम्ही महाराष्ट्रातले गुन्हे मागे घेऊ म्हणले होते, ते आणखीन घेतले नाही. तुम्ही साधे साधे कामं करणार तर मराठ्यांनी विश्वास ठेवायचा नेमका कसा तुमच्यावर? मराठे मुंबईकडे येणार त्यात दुमत नाही, त्याच्यात एक तीळ मात्र हे बदल नाही होणार, नाही होणार म्हणजे नाही होणार. ते कुठं बसते आणि काय बसते ते मुंबईत गेलो आम्ही आमचं बघू कुठं बसायचं, आम्ही आमच्या डांबरावर बसून येतो, समुद्राचे दगड धरून बसू एक एक, तर त्यांना काय करायचं, आम्ही आमचं कुठं बसू. आम्हाला बऱ्याच गोष्टी बघायच्यात मुंबईत, त्याच्यामुळं आमचं त्याच्यात बराच टाईम जाईल ना. का गेल्या गेल्या झोपणार थोडीच आम्ही. आम्हाला लाईटी कशा आहेत काय बघायचं, त्याने पोलावर लावलेल्या आहे, ते लोकं म्हणते त्यांच्या पिवळ्या लाईनी येतात, आम्हाला बघायचं पिवळ्या आहेत का लाल आहेत, आमच्या इकडं पांढऱ्या आहे, आम्हाला बघायचं. जर बघून दे ना कसं असतं काय, रातभर पोरं येणार आहे आमचे, कोणच्या कपारात काय. एखादा जर म्हणला बा तिकडं लई लाईटिंग टाकलं घरात तर आम्हाला बघायचं आहे त्याची कशी कशी लाईटिंग असते. आम्हाला इकडं आणायचं गणपतीला त्या टायमाला, म्हणजे त्यांच्या नाही तशा विकत आणायच्यात आम्हाला तितक्या कलरच्या. चलो
बीडची एक मराठा समाजाची मोठी सभा झाल्यानंतर आता ओबीसींची 13 जानेवारीला बीडमध्ये सभा होणार आहे, कसं बघताय?
हे बघा, लोकशाहीत अधिकार आहे ते आपण म्हणू शकत नाही त्याच्यावरती. हां, फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे, ओबीसी बांधवांचं आणि आमचं गावखेड्यात काहीच नाही, आत्ताही नाही. आत्ताही आम्ही लग्नात येतो, कालच्याच लग्नात होत होतो. काल इथं साधं गेटकीन लग्न लावलं, सगळे ओबीसीचे बांधव तिथं. आम्ही आत्ताही एकमेकात वाढायला सुद्धा येते एकामेकाला लग्नातसुद्धा. फक्त ओबीसी बांधवांना माझी विनंती आहे, आम्ही ओबीसीमध्ये आहेत, आमच्या नोंदी सापडल्यात. उदाहरणार्थ जसं जमीन असती, ती जमीन सापडली, तुम्ही घेऊ नका असं नाही म्हणू शकत. नेमानं बोलू, नेमात राहू. तो राजकारणी मनुष्य तो तुमचा वापर करतो, तो राजकारणी मनुष्य हे समजून घ्या, तुमचा तो वापर करतोय. माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे तुम्हाला, आपण गावखेड्यात एकत्र आहेत, तो राजकारणी मनुष्य तो उपयोग करतोय. एकतर धनगर बांधवांचं आरक्षणाचा मागत नाहीत, वंजारी बांधवाचं अजिबातच नाही, ते तर वेगळा बांध पडलेला आहे, त्यांना वेगळा प्रवर्ग करून दिलेला आहे. राहिला ओबीसी बांधवांचा विषय, तर त्या बांधवांना विनंती की आमच्या नोंदीच सापडल्यात, आम्हाला कमवून नका येऊ म्हणता तुम्ही. तुमच्या नोंदी सापडल्या असता आम्ही कसं म्हणलो असतो तुम्हाला येऊ नका असं म्हणतात. तुमची जमीन तुम्हाला सापडल्यावर आम्ही कसे म्हणणार देऊ नको.
तुम्हाला कायद्यानं देणार ते जर कोणी नाही म्हणला. तसं आम्ही तुम्ही विरोध केला तरी आम्हाला ओबीसीत आम्ही येणारच आहेत, कारण आमच्या नोंदी सापडल्या. त्यामुळं काय म्हणतात ना आपल्या मराठवाड्यात एक म्हण आहे की फुकटचं भांडण काय विकत घ्यायचं, त्याचं ऐकून ते त्याचा राजकीय स्वार्थ साधणार आहे. आणि तुमच्या आमच्यात तो उगाच वातावरण खराब करायला लागला आहे. तो राजकारणी माणूस आहे, त्याचं ऐकू नका. तो राजकारणासाठी तुमचा वापर करतोय, कार्यक्रम घेतोय आणि तो त्याच्या केशी मागं करून घ्यायला लागला. त्याचे गुंतलेला होता आणि ते मध्ये तिकडं कांदे खायला गेलता, ते त्याच्या केशी तुमच्या मागं करून घ्यायला लागला. गोरगरीब ओबीसी बांधवाचं कल्याण करायसाठी तो लढतच नाही. तो सरकारला इकडे जनता दाखवतो आणि तिकडे त्याच्या केशी मागं करून घेतो. समजून घ्या, मी म्हणजे खूप जबाबदारीने बोलतो हे शब्द. तो तिकडे इकडं पब्लिक दाखवतो सभेत आणि तिकडे एक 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 केस त्याची मागं घेतोय. आणखीन 17 राहिल्या त्याचे, ते सभा घेऊन घेऊन ते एक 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 कमी करणार आहे. त्यातून सरकारवर दबाव आणतोय तो. तो याच्यासाठी दबावच नाही आणत आरक्षणासाठी, त्याला काय देणं घेणं नाही. आणि त्याला आरक्षणासाठी दबाव आणायचा असला ना, एकच उदाहरण देतो तुम्हाला, हो एकच उदाहरण देतो. त्याला मी चॅलेंज केलं होतं की धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बाबतची तुझी स्पष्ट भूमिका कर. त्याला जर गोरगरिबाला द्यायचं असतं ना, त्यांनी धनगर बांधवांच्या आरक्षणाची स्पष्ट भूमिका केली असती. तो शब्द काढत नाही, तो उलट त्यांना उलटं सांगतोय. कारण हे सगळं दाखवा, विनंती माझी तुम्हाला बरं का, हे दाखवा. तो उलट उलटं सांगतोय की आपल्या ओबीसीला धक्का लागत म्हणून तुम्ही धनगर बांधव वंजारी बांधव आमच्यात आले पाहिजे, ओबीसीला धक्का लागत. वंजारी बांधवाचा धनगर बांधवाचा तर देव जरी आला तरी धक्का लागत नाही. हां, ते वेगळा प्रवर्ग केलेला, काय नादी लावतो त्यांना आणि तो राजकीय पोळी भाजून घेतो, कशाला नादी लागतो? आणि दोन्ही बांधवांना माझी विनंती आहे, धनगर बांधवाला पण वंजारी बांधवाला, त्याच्या नादी लागून तो पोळी भाजतोय, तुमचं आणि आमचं काहीच झालेलं नाही, काहीच झालेलं नाही गाव लेवलवर. त्याच्यामुळे तुमचे आमचे संबंध खराब व्हायला लागले, तर नका होऊ देऊ, त्याचं ऐकूच नका, तुमच्याला धक्काच नाही लागत. राहिला ओबीसीचा विषय, तर आम्ही ओबीसीत नोंदी सापडल्या, उलट तुम्ही सगळ्यांना म्हणायला पाहिजे द्या. त्याचा नाही काय ऐकू, तो राजकारणी माणूस तुमच्यात आमच्यात दरी निर्माण करायला लागला, तो 100% दरी निर्माण करायला लागला आणि त्याचा फायदा उचलायला लागला आहे. लोकशाहीत सभा ज्यांनी त्यांनी त्या घेतल्या पाहिजे, त्याला आमचा विरोध नाही, फक्त याच्या विचाराला आमचा विरोध आहे. आणि त्या ओबीसी बांधवांना, धनगर बांधव वंजारी बांधवांना समजून घेणं गरजेचं आहे की तो त्याच्या स्वार्थासाठी त्याचं राजकीय करिअर फायदा व्हावा म्हणून तो तुमचा उपयोग करून घ्यायला लागला. आणि तुमचं काय, तो मोठा होईल, तुमचं काय गोरगरिबांच्या पोरांचं तुमचं वाटलं. तुम्ही हे समजून घ्या. तुम्हाला आमच्या बाजूने उभा राहावं म्हणून म्हणत नाही. तुम्हाला एक दिवस माझ्या ह्या शब्दाची आठवण येईल की ह्यो राजकारणी माणूस होता, याने आपला उपयोग करून घेतला आणि घेणं देणं मराठ्यात आणि ओबीसी बांधवात विनाकारण नाराजी पसरली. याच्यामुळे एक ना एक दिवस माझ्या शब्दाचा पश्चाताप येईल. आत्ताच शहाणे व्हा, ते त्या स्वार्थासाठी सभा घेत.
तुम्ही.